नुकताच फेसबुकवर एक फोटो पाहिला आणि त्या फोटोच्या खाली प्रश्न विचारला होता की कुणाकुणाला ही वस्तू माहीत आहे, कोणती आहे ती वस्तू? तर ती होती विळी. माझ्या वयाच्या सगळ्यांना विळी नक्की माहीत असणार, कारण आपल्या लहानपणी भाज्या चिरण्यासाठी, खोबरं खवडण्यासाठी घरोघरी सर्रास विळीच वापरली जायची. नंतर पाच पाच सहा सहा सुऱ्यांचे सेट, भाज्या चिरण्यासाठी वेगवेगळे कटर्स, खोबरं खवडण्याचं वेगळं यंत्र, असं सगळं घरोघरी दिसू लागलं. पण आपण आणि आपल्या आया विळीबरोबर जास्त कम्फर्टेबल होतो. मी तर अजूनही आहे. पण मला नवल या गोष्टीचं वाटलं की खरोखर ही विळी इतकी नामशेष होत चालली आहे की असा प्रश्न विचारावा लागतोय की कुणाकुणाला ही वस्तू माहीत आहे. असं होता कामा नये. आपल्या लहानपणीची ही जोडीदार आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा माहीत असलीच पाहिजे. आणूया घरी विळी आणि थोडंफार विळी वापरण्याचं ज्ञान मुलांना देऊया. काय वाटतंय तुम्हाला?